Akole तालुक्यातील पांगरी या गावातील श्री भाऊसाहेब काशीनाथ डोंगरे यांच्यासोबत मोठा फसवणुकीचा प्रकार घडला आहे. सेवानिवृत्त माजी सैनिक काशीनाथ डोंगरे यांनी आपल्या सेवानिवृत्तीच्या काळात उदरनिर्वाहाचे साधन म्हणून कोतुळ गावात देशी दारू विक्रीचे अधिकृत दुकान सुरू केले होते. मात्र नंतरच्या काळात त्यांनी शिवाजी तुकाराम देशमुख यांना आपला मुलगा भाऊसाहेब यांच्या सहमतीने काही दिवसांपुरते करारनाम्यावर चालविण्यास दिले होते. मात्र शिवाजी तुकाराम देशमुख यांनी काही काळानंतर परस्पर बेकायदेशीरपणे आपले नाव सदर परवान्यावर जोडल्याचा प्रकार समोर आला आहे. या झालेल्या प्रकाराने डोंगरे कुटुंबियात मोठी अस्थिरता निर्माण झाली आहे. त्यांनी सदर प्रकाराबाबत देशमुख यांच्याशी बोलणे केले असता सदर दुकान व परवाना आपलाच असून माझा त्याच्याशी काहीही संबंध नसून मी स्वतः माझे परवान्यावरील नाव कमी करून देईल असे नोटरीवर लिहून दिले. मात्र लेखी देऊन पण देशमुख हे आपला हक्क सोडायला तयार नाही असा आरोप डोंगरे यांच्या परिवाराकडून केला जात आहे. तर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही आत्मदहन करू असा इशारा डोंगरे परिवाराकडून देण्यात येत आहे. झालेल्या या प्रकाराबाबत राज्य उत्पादन शुल्क अहमदनगर, माजी जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर, राज्य उत्पादन शुल्क माननीय शंभूराज देसाई साहेब, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आदींशी डोंगरे यांनी पत्रव्यवहार केला आहे.
शिवाजी तुकाराम देशमुख देशाचं कोतोळा दारूचं लायसन काशीनाथ भाऊचं त्याने फसवगिरी केली. माझ्या मुलांना कर म्हणलं तर त्याच्या नावानं तो मालक झाला. आज खोटं नाटक आहे आणि खरी घटना आहे. आज माझ्याकडे बारीक लेकरं आहेत. आता परपंच वाटोळावर गेले त्याने. तो आज अकरा महिने लपवतोय दवाखान्यात पुण्याला, गाठ घेत नाही. मी दहा वर्ष आजारी आहे, विश्वासघात केला, सत्य घटना आहे ही. म्हणून ही बातमी सोडायची. दारूचा मालक तो झाला. मागायच्या बरोबर तर काय म्हणतात ना, जिथे तो आहे तिथे त्याला आवाज जातो. दर दुकानात काय घडतंय ते मला नाव आहे खोर माणूस आहे. माझं कुठं उद्धव होणार आहे. माझ्याकडे बारा वर्षाची सगळी पोलक नातवली. एवढा पोरगा करताय त्याला अजून काय कळत नाही. त्याच्या नावाने नाही तर करणार, त्याच्या नावाने केले. शिवाजी तुकाराम देशमुख हे माझ्या वडिलांचं नाही केले.
माझ्या नावानं होतं. बाबा तू दुकान चालव, पण माझ्या मुलाचं लायसन मला दिसत नाही, वयस्कर माणूस आहे. तर माझ्या मुलाला भागीदारी केलं आणि तो दारूचा लायसनदार मालक झाला.
माझे नाव नवनाथ भाऊसाहेब डोंगरे व वडिलांच्या नावाने देशी दारूचे दुकान कोतुळ येथे होते. लायसन नंबर साठ. वडिलांनी मी मला आर्थिक नॉलेज नसल्यामुळे व व्यावहारिक ज्ञान नसल्यामुळे ने शिवाजी तुकाराम देशमुख याने गैरफायदा घेऊन त्याने त्याच्याच नावावर केली व मला भागीदार केली. आमच्या कुटुंबाला व आम्हाला न्याय मिळावा, नाहीतर आमच्या कुटुंबावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. आम्ही आमच्या कुटुंबासह आत्मदहन करू.